Hi friends, Prerna's homemade रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मार्केटमध्ये जसे बटाट्याचे वेफर्स मिळतात त्याचप्रमाणे आपण घरच्या घरी बनवणार आहोत. न शिजवता आणि न वाळवता आपण हे झटपट 10 मिनिटात होणारे असे वेफर्स बनवणार आहोत घरच्या घरी. लहान मुलांना जेव्हा खायची इच्छा असते त्यावेळी आपण हे बाहेरचं न देता घरच्या घरी बनवून दिलेलं कितीही चांगलं. बाहेर कसं कुठल्याही तेलामध्ये किंवा मसाले वगैरे घातलेले असतात ते आपल्याला माहिती नसतं, कुठल्या तेलामध्ये हे काय तळतात वगैरे हे आपल्याला काहीच माहिती नसतं आणि आपण ते लहान मुलांना देतो ते चांगलं नाही आहे त्यांच्यासाठी. त्यासाठी आपण हे घरच्या घरी बनवायचे आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. इथं मी हे बटाटे घेतलेले आहेत, 1 किलो बटाटे आणि मोठे मोठे बटाटे घेतलेले आहेत. आणि आता हे स्वच्छ असे धुवून घेणार आहोत आपण. त्याच्यावरची जी माती वगैरे असेल ती पूर्णपणे आपण काढून घेणार आहोत. स्वच्छ असं चोळून आपण असं धुवून घेणार आहोत. म्हणजे जे काही त्याच्यावरती माती वगैरे असेल ती पूर्णपणे निघून जाईल. तर बघू शकता तुम्ही पाणी किती असे घाण झालेलं आहे. आता हे ते पाणी आपण ओतून टाकू आणि दुसरं पाणी घेऊ आता. आणि ते आता बाजूला ठेवून आपण बटाट्याची सालं काढून घेणार आहोत. आणि ही सालं काढून झाली की आपण हे बटाटे बाहेर ठेवायचे नाहीत, पाण्यामध्येच ठेवायचे आहेत त्या, नाहीतर बाहेर हवा लागली ना, बाहेरच्या संपर्कामध्ये आलं की बटाटा काळा पडतो, त्यामुळे आपल्याला हे पाण्यातच ठेवायचं आहे. या सगळ्या बटाट्यांची आपण आता सालं काढून घेणार आहोत. बटाटा पाण्याच्या बाहेर अजिबात ठेवायचा नाही, नाहीतर तो लगेच काळा पडतो आणि बटाटे आपले चिप्स हे आपले काळे पडण्याची शक्यता असते, म्हणजे कलर त्याचा चेंज होतो. इथं आपले हे बटाटे सगळे बटाट्यांची सगळी साले काढून झालेली आहेत. आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊ आणि हे पाणी ओतून टाकू.
आणि दुसरं स्वच्छ असं पाणी घेऊन त्यामध्ये आपण स्वच्छ पाण्यामध्ये चिप्स करून घेणार आहोत. आता ही माझ्याकडे अशी किसणी आहे चिप्सची पाडायची, ही प्लेनवाली आहे आणि पाठीमागं डिझाईनची आहे. तुम्हाला जशी करायची असेल तसं तुम्ही करू शकता. तर मी प्लेन साईडने हे बटाटा हे करून घेणार आहे. आणि बटाटा किसताना हा अलगतच किसायचा आहे आपल्याला चिप्स पाडताना, तरच एकदम पातळ असे आपले चिप्स होतात. जर जोर लावून तुम्ही हे बटाटा हे केला किसणीने किसला तर अशी जाड पडण्याची शक्यता असते आणि मग जाड पडले की ते आपल्याला नंतर तळताना मध्यभागी असे नरम राहतात. त्यामुळे आपल्याला अलगतच असं किसून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम पातळ होतात. तर तुम्ही बघू शकता किती पातळ झालेले आहेत, माझी बोटं दिसतात असे आरपार. एवढा ट्रान्सफर आपल्याला हे बटाट्याचा चिप्स झाला पाहिजे, म्हणजे तळले की एकदम हे चिप्स कुरकुरीत होतात. आता आपण हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत, म्हणजे बटाट्याचे चिप्स एकदम पांढरे शुभ्र दिसले पाहिजेत. म्हणजे बटाट्याचे चिप्स पण आपले एकदम छान होतात पांढरे शुभ्र. आता हे स्वच्छ आपल्याला पाणी स्वच्छ होईपर्यंत आपल्याला हे धुवायचं आहे. आता हे 2 ते 3 वेळा आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. आता एकदा माझं धुवून झालेलं आहे, परत हे एकदा मी धुणार आहे. आता ह्याच्यातले आपण थोडे चिप्स हे चाळणीमध्ये काढून घेणार आहोत, म्हणजे ज्याच्यातलं पाणी असेल ना ते सगळं नितळून वगैरे बाजूला जाईल खाली ताटामध्ये. आणि थोडे थोडे घेणार आहे असे, एकदम घ्यायचे नाही. तर एकदम जर तुम्ही बटाटा पाण्यातनं बाहेर काढला तर तो काळा पडतो. त्यामुळे जेवढे आपल्याला लागणार आहेत ना तेवढेच आपण थोडे थोडे बाजूला काढून कॉटनच्या कापडाने पुसून तळून घेणार आहोत. आता मी हे एवढेच बाजूला केलेले आहेत. आता कॉटनचं कापड घेऊन ते खाली अंथरून त्याच्यावरती हे पसरून हे पुसून घेणार आहे. थोडंसं पाणी नितळून द्यायचं त्याच्यातलं. कॉटनचं कापड घेऊन ते पसरून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे आपल्याला सगळे चिप्स टाकायचे आहेत.
आणि हाताने थोडंसं असं वरून तर कापडाने असं पुसून घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आपल्याला. असे पूर्ण असे कोरडे करून घ्यायचे आहेत. थोडंही पाणी त्याच्यामध्ये ठेवायचं नाही आहे. जर त्याच्यामध्ये पाणी राहिले तर आपले वेपर्स हे नरम पडण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्ण आपल्याला पाणी ह्याच्यामधलं काढून घ्यायचं आहे. पूर्ण सुकवून असे कोरडे करून घ्यायचे आहेत. पूर्ण पाणी काढून बघू शकता, कुठेही पाणी त्याला दिसत नाही आहे. साफ असं कोरडं केलेलं आहे. आता इथं तेल तापत ठेवलं आहे आणि याच्यामध्ये आपण आता एक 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 टाकून घेणार आहोत. तर मी थोडे थोडे एकदम टाकून जरासे तळलात तरी चालतंय. आता हे चांगले आपल्याला 4 ते 5 मिनटं आपल्याला हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. त्याचे पूर्णपणे असे बुडबुडे यायचे बंद झाले की आपले हे वेपर्स तयार झाले समजायचे. तर बघू शकता किती छान असा थोडासा सोनेरी रंग आल्यासारखा झालेला आहे. इथं आपले हे वेपर्स तयार झाले आहेत. बाकीचे पण आपण हे सगळे वेपर्स करून घेणार आहोत. आता हे आपले फ्राय करून झाले ना की आपण जे पाण्यामध्ये ठेवलेत ना दुसरे, तेच आपण काढून चाळणीमध्ये ठेवून घेणार आहोत आणि ते पण कॉटनच्या कापडाने पुसून करून घेणार आहोत. पण एकदम पाण्याच्या बाहेर काढायचे नाहीत, नाहीतर मग आपले बटाटे ते काळे पडण्याची शक्यता असते. तर इथं आपले हे वेपर्स छान तयार झालेले आहेत. तुम्ही आवाज पण बघितला असेल, एकदम मार्केटसारखे आपले हे वेपर्स बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता कसे कुरकुरीत असे वेपर्स झालेले आहेत. तुम्हाला आवाजावरनं समजत असेल किती छान असे आपले कुरकुरीत झालेले आहेत वेपर्स.
मग आपल्याला हे घरच्या घरी बनवायला पण खूप सोपं आहे आणि बटाटे घरी अवेलेबल असतील तर आपल्याला काहीच करायला हरकत नाही आहे. लहान मुलांना हे बाहेरचं देण्यापेक्षा आपण घरच्या घरी हे करून देऊ शकतो. बाहेर कुठल्याही तेलामध्ये हे तळलेले जातात, त्यामुळे ते लहान मुलांना चांगलं नसतं. हे आपण घरच्या घरीच त्यांना करून असं खायला द्यायचं. आपण हे फ्रेश बटाटे आणलेले असतात, त्याच्यापासून हे बनवलेलं असतं, त्यामुळे ते लहान मुलांसाठी चांगलंच असतं. जर तुम्ही लहान मुलांसाठी हे बनवत असाल तर तुम्ही फक्त वरून थोडंसं मीठ टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. लाल तिखट टाकायचं नाही यामध्ये, फक्त मीठ टाकून आपण त्यांना द्यायचं आहे. आणि हे दुसरे वेफर्स आहेत जे कोणाला चटपटीत खायला आवडतं त्यांच्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे आपले हे चटपटीत असे वेफर्स तयार होतात. तर इथं आपले हे वेफर्स बनवून तयार झालेले आहेत. मार्केटसारखेच आपण बटाट्याचे वेफर घरच्या घरी बनवू शकतो, ते पण 10 मिनिटांमध्ये. तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करा. आणि कसे वाटले माझी आजची रेसिपी, आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.